हाय, Sonam Smart Silai या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण पाच सुंदर अशा बोट नेक डिझाईन इथे बघणार आहोत. अतिशय सुंदर भन्नाट अशा ह्या डिझाईन्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा इथे मी पाच पेपर कटिंग करून घेतलेले आहेत सेम मापाचे. तुम्हाला दाखवते मी कोणकोणती मापे इथे घेतलेली आहेत. तर बघा आपल्याला बोटनेकचं कटिंग करताना पूर्ण शोल्डर घेऊन त्याच्या निम्म इथे आपल्याला शोल्डर टाकायचं असतं. तर इथे मी साडेसहा इंच शोल्डर टाकलेलं आहे. सेम आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे साडेसहा इंच आणि एक इंचावरती मार्किंग करून आपल्याला या पद्धतीने मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आलं लक्षात? तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्या निम्म तुम्हाला शोल्डर इथे टाकायचं आहे आणि तेवढंच तुम्हाला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर बघा इथे मी तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढी शोल्डर पट्टी हवी आहे तेवढी तुम्ही इथे टाकू शकता. इथे मी तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे मागील गळ्याची उंची आपल्याला टाकायची आहे. तर इथे मागील गळ्याची उंची मी साडेनऊ इंच टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मागील गळ्याची उंची टाकू शकता. आता वरती जी आपण गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच इथे मी खाली टाकून घेतली आणि इथे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बोटनेक डिझाईनची अगदी सोपी पद्धत तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर बघा इथे बॉक्स तयार करून घेतला. आता आपल्याला छोटा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, तर तो मी अडीच इंचावरती करणार आहे. आणि बघा मग इथे सरळ लाईन ओढून घेतली आणि एक इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता बघा तुम्हाला दोन्ही शेपच्या मध्ये किती इंचाचं अंतर हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. तर इथे मी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिथून बघा या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. आलं लक्षात? आणि इथून या पद्धतीने आपल्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपण हा शेप दिलेला आहे. इथून सुद्धा थोडासा असा गोलाकार आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. दुसऱ्या कलरचा पेन घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथून आपल्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने हा शेप रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टेपने आपल्याला एक एक इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. तर बघा सगळीकडे एक एक इंचाचं इथे मी मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर बघा वरच्या गळ्याला सुद्धा आपल्याला या पद्धतीने एक एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. आता बघा आपल्याला इथून या पद्धतीने आपल्याला हाफ सर्कल इथे काढायचे आहेत. आपण जे एक एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे बघा आपल्याला या पद्धतीने हाफ सर्कल काढून घ्यायचे आहेत.
तर बघा या पद्धतीने आपण हाफ सर्कल काढून घेतलेले आहेत. तुम्हाला ह्याचं कटिंग करून दाखवते. तर हे शेप कट करताना अगदी काळजीपूर्वक हे शेप कट करायचे आहेत. तर बघा शेप कट करून झालेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी आपली बोट नेक डिझाईन तयार झालेली आहे. खूपच सुंदर ह्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला लुक येणार आहे. थोडीशी युनिक डिझाईन आहे पण अतिशय सुंदर ही डिझाईन दिसणार आहे ब्लाऊजवरती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही डिझाईन बनवण्यासाठी कॅनव्हासचा वापर करावा लागेल. कॅनव्हास वापरून जर तुम्ही ही डिझाईन बनवली तर फिनिशिंग अतिशय सुंदर येईल, त्यामुळे नक्की तुम्ही ही डिझाईन ट्राय करून बघा. तर बघा आपण ही एक नंबरची डिझाईन इथे बघितलेली आहे. यानंतर आपण दोन नंबरची डिझाईन बघणार आहोत. तर सेम बघा ॲज it is marking मी ते करून घेतलेलं आहे आणि बघा तीन इंचावरती शोल्डरचं माप टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला मागील गळ्याची उंची ते टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मागील गळ्याची उंची घेऊ शकता. इथे मी साडेनऊ इंचच मागील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि वरती जी गळा रुंदी आपण घेतलेली आहे तीच आपण खाली टाकून बॉक्स तयार करून घेत आहोत. आता यानंतर आपल्याला वरचा बॉक्स तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी अडीच इंचावरतीच मार्किंग केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. आणि बघा मग इथे बोटनेकचा शेपसुद्धा मी देऊन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला पट्टी तिरकी ठेवून आपल्याला या पद्धतीने लाईन ड्रॉ करायची आहे. लाईन ड्रॉ केल्यानंतर बघा ही जी लाईन आहे त्या लाईनीचे आपल्याला या पद्धतीने तीन पार्ट करायचे आहेत. तर बघा अंदाज घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि मगच आपल्याला तीन पार्ट करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी पहिल्यांदा अंदाज घेतला आणि त्यानंतर मग इथे मी तीन पार्ट करून घेतलेले आहेत. आलं लक्षात? आता ही जी लाईन आहे त्या लाईनीवरती बघा आपल्याला एक एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. वरती सुद्धा आपल्याला एक एक इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग एक एक इंचाचं मार्किंग करून या पद्धतीने हाफ सर्कल मी ड्रॉ करून घेत आहे. तर बघा हे जे हाफ सर्कल आहे ते तुम्ही अर्ध्या इंचावरती देऊ शकता. तर बघा मग या पद्धतीने इथे मी हाफ सर्कल काढून घेतलेले आहेत. आता तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते. कटिंग करताना खूप काळजीपूर्वक आणि हळूवारपणे हे कटिंग करायचं आहे.
तर बघा मग इथे शेप कट करून घेतलेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. तर बघा मग आपण ही दोन नंबरची डिझाईन इथे तयार केलेली आहे. आता आपण तीन नंबरची डिझाईन बघणार आहोत. तर बघा ते same as it is marking करून घेतलेलं आहे. तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर मागील गळ्याची उंची आपल्याला इथे टाकायची आहे. तर मागील गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी अकरा इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे. त्यानंतर वरती जी गळा रुंदी घेतलेली आहे तीच मी खाली घेतलेली आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला. वरचा बॉक्स तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बोटनेकचा शेप देऊन घेत आहे. आता यानंतर आपल्याला इथे ह्या लाईनीचा मध्य इथे काढून घ्यायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवून टेप फोल्ड केला आणि मध्यावरती खूण करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला तिरक्या लाईन ड्रॉ करायच्या आहेत. बघा या पद्धतीने, आलं लक्षात. आता ह्या ज्या आपण लाईन ड्रॉ केलेल्या आहेत त्या लाईनीवरती बघा आपल्याला एक एक इंचाचं मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात. तर बघा टेप या पद्धतीने ठेवून एक एक इंचाचं मार्किंग मी करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरच्या गळ्याला सुद्धा मार्किंग करू शकता. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला हाफ सर्कल इथे काढून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपला शेप रेडी झालेला आहे. तुम्हाला कटिंग करून दाखवते. मी हा शेप कटिंग करते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे की नाही, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि मला पटकन कमेंटमध्ये सांगा. तर बघा मग इथे या पद्धतीने हा शेप इथे मी कट करून घेत आहे. तर बघा मग शेप या पद्धतीने कट करून झालेला आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर आपण ही तीन नंबरची डिझाईन बघितलेली आहे. यानंतर आपण चार नंबरची डिझाईन बघूया. तर बघा इथे मी सेम मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकणार आहे. बघा आपल्याला मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तर मागील गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी साडेनऊ इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि वरती जी गळा रुंदी टाकलेली आहे तीच खाली टाकून या पद्धतीने बॉक्स तयार करून घेत आहे. आता यानंतर आपल्याला वरच्या बॉक्ससाठी मार्किंग करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी अडीच इंचावरती मार्किंग करून सरळ लाईन आखून घेतली. आता यानंतर आपल्याला इथून बघा खाली दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. दोन ते अडीच इंचावरती मार्किंग करू शकता आणि या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतली आणि खालून बघा या पद्धतीने गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. लक्षात. आता वरचा सुद्धा बोटनेकचा शेप इथे मी देऊन घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर बघा शेपच्या कडेने एक एक इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तर बघा एक एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला हाफ सर्कल इथे काढून घ्यायचे आहेत. वरच्या गळ्याला सुद्धा आपण एक एक इंचाचं मार्किंग करून हाफ सर्कल काढून घेऊया, म्हणजे अजून सुंदर हा शेप दिसेल. तर बघा मग इथे मी हाफ सर्कल काढून घेतलेले आहे आणि बघा मग ही डिझाईन तयार झालेली आहे. कटिंग करून घेऊया. काळजीपूर्वक शेप कट करायचा आहे. तर बघा मग इथे शेप कट करून झालेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला सुंदर असा लुक येणार आहे. नक्की ही डिझाईन ट्राय करा, खूप सुंदर दिसेल ब्लाऊजवरती. तर बघा ही चार नंबरची डिझाईन आपण तयार केलेली आहे. आता लास्ट म्हणजेच पाच नंबरची डिझाईन आपण इथे बघणार आहोत. तर same as it is marking करून घेतलेला आहे. तर बघा तीन इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकणार आहे. त्यानंतर मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तर इथे मी दहा इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि वरती जी गळा रुंदी घेतलेली आहे तीच खाली घेऊन या पद्धतीने बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर वरचा बॉक्स तयार करण्यासाठी इथे मी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतली आणि इथे बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर दोन्ही शेपच्या मध्ये मी पावणे एक इंचाचं अंतर ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ठेवू शकता. आणि यानंतर बघा ही जी लाईन आहे त्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. त्याचबरोबर ह्या लाईनवरती आपल्याला एक एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि ह्या लाईनीचे तीन समान भाग करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने. आणि बघा मग आपल्याला हाफ सर्कल इथे काढून घ्यायचे आहेत. आपण वरती सुद्धा गळ्याच्या कडेने मार्किंग करणार आहोत. तर इथे मी एक एक इंचाचं मार्किंग करणार आहे आणि बघा मग या पद्धतीने हाफ सर्कल इथे काढून घेत आहे. तर बघा मग डिझाईन तयार झालेली आहे, तुम्हाला कटिंग करून दाखवते.
तर बघा मग इथे व्यवस्थित मी डिझाईन कटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. तर आपण ही पाच नंबरची डिझाईन इथे तयार केलेली आहे. पाचही डिझाईन अतिशय सुंदर आहेत, एकापेक्षा एक अशा भन्नाट डिझाईन आपण इथे बघितलेले आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते आपण कोणकोणत्या डिझाईन इथे बघितलेले आहेत. तर बघा मग आपण ह्या पाच बोट नेक डिझाईन इथे बघितलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशा ह्या डिझाईन आहेत, नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या डिझाईनमुळे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर तुम्हाला हे डिझाईन कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत.